वळूयात पुढच्या बातमीकडे. मंडळी, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरच्या igatpuri ते amne या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण होऊन तीन आठवडेही झालेले नाहीत, पण या तीन आठवड्यात समृद्धी महामार्गावर shahapur नजीकच्या अनेक ठिकाणी लहान मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमध्ये चाक जाऊन आदळल्यास चालकाचं वाहनावरील नियंत्रण बिघडू शकतं, त्यामुळे वाहनांचा अपघात होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत काही ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पाहूयात आमचा प्रतिनिधी या संदर्भात घेतलेला आढावा.
हजारो कोटी रुपये खर्च करून समृद्धी मार्ग नागपूर ते मुंबई हा मार्ग तयार करण्यात आला आणि पाच जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते थाटामाटात या मार्गाचं जे उद्घाटन आहे ते करण्यात आलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी मार्ग या मार्गावरती आपण जर बघितलं तर आता या ठिकाणी का शहापूरच्या भागामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक जीवघेणा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता आहे, कारण या मार्गावर जवळपास ऐंशी किलोमीटर ते शंभर एक शंभर किलोमीटर पर्यंत वाहनांचे जे गती आहेत आणि त्यामुळे एखाद्या अशा खड्ड्यांवरती जर एखाद्याचं गाडी आदळली किंवा टायर गेला तर गाडी अनबॅलन्स होऊन ती पुढे अपघातग्रस्त होऊ शकते. त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ या ठिकाणी सुरू आहे. विशेषतः लवकरात लवकर हे जे खड्डे आहेत ते लवकर बुजवले गेले पाहिजे, त्या ठिकाणी मास्टिक केलं गेलं पाहिजे. आणि आपण जर बघितलं तर हा खड्डा एका ठिकाणी नाही आहे, तर असे खड्डे काही ठिकाणी अजून पडलेले आहेत आणि त्यामुळे हे खड्डे लवकरात लवकर बुजवले गेले पाहिजे असे स्थानिकांची मागणी आहे, वाहन चालकांची मागणी आहे. असे खड्डे आज अजून अनेक ठिकाणी आहेत, त्यामुळे लवकरात लवकर हे खड्डे बुजवले गेले पाहिजे, नाहीतर या खड्ड्यांमुळे एखाद्याचा जीव जाण्याची दाट शक्यता आहे. Anil Verma, ABP Majha, Shahapur.